Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. प्रचंड गर्दीत वालझरीत घेतले भाविकांनी महादेवाचे दर्शन. भाविकांची प्रचंड गर्दी, हर हर महादेव, ओम नमः शिवायचा गजर, मंत्र अभिषेकाचा आवाज आणि यात्रेतील पाळणे, पिपाण्या, बालगोपालांचा आनंद, हास्य कल्लोळ या प्रचंड उत्साहात चाळीसगाव तालुक्यातील पिंपरखेड येथील वालझरी देवस्थानाची महाशिवरात्री यात्रा संपन्न झाली असून जवळपास 2 ते 2.5 लाख भाविकांनी या यात्रेत येऊन दर्शनाचा लाभ घेतला. मंदिर ट्रस्ट व्यवस्थापनानं अत्यंत चोख व्यवस्था ठेवल्यामुळे भाविकांची सोय झाली असून पोलीस प्रशासनाच्या उत्तम व्यवस्थापनामुळे कुठलाही अनुचित प्रकार न घडता यात्रा संपन्न झाली. तालुक्याचे आमदार मंगेश चव्हाण यांचे वडील रमेश अण्णा चव्हाण यांनी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल पवार यांनी यावेळी सपत्नीक महादेवाचा अभिषेक केला. तसेच वालझरी वारकरी संस्थेच्या माध्यमातून या तीर्थक्षेत्राची माहिती सर्वांना मिळावी म्हणून तयार केलेल्या संकेतस्थळाचं वेबसाईट उद्घाटन देखील यावेळी पोलीस निरीक्षक किरणकुमार काबडी, राहुल पवार यांच्या हस्ते करण्यात आले. संपूर्ण यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी देवस्थान ट्रस्टचे सर्व सदस्य, कर्मचारी वृंद व सामाजिक सेवाभावी संस्थांनी अथक परिश्रम घेतले.
आजची यात्रा म्हणजे महाशिवरात्र ही सर्व उपवास म्हणजे याच्यामध्ये सर्वश्रेष्ठ उपवास आणि यात्रा महादेवाचं आणि वाल्मिक ऋषीचं हे जास्त स्थान आहे. ह्या स्थानाचं वैशिष्ट्य असं आहे की बुवा ते रामायणापासून तर वाल्मिक ऋषी इथं तप करून अगदी ह्या जागेवर इतकी पवित्र जागा आहे आणि ही महाशिवरात्र तेव्हापासून इतकी भरते पूर्वीसुद्धा, तर आता सालाबादापेक्षा 3 ते 4 लाख भाविक इथं दर्शनाला अगदी सरळ भावनेने येतात. आणि इथलं कुंडामध्ये पाण्याचं एवढं वैशिष्ट्य आहे, ते त्या टायमापासून ते कुंड इतकं शुभ कुंड आहे. ते पाणी प्रत्येक वारकरी बाटल्या भरून आपल्या घरी घेऊन जातो आणि गायींना किंवा झाडांना टाकतो. तर त्या पाण्याचं एवढं वैशिष्ट्य आहे, काही आजार या असं सर्व गोष्टी त्याच्यानं निरसन होतात आणि स्त्रियांना सुद्धा संतती होते. या दृष्टीने सर्व भाविक लोक इथं वालझिरीला प्रत्येक महाशिवरात्रीला अगदी लाखोच्या संख्येनं हजर राहतात आणि त्यांची व्यवस्था संस्थेमार्फत संस्थेचे सचिव, अध्यक्ष, विश्वस्त आणि कार्यकारी मंडळ सर्व इतके अगदी.
नमस्कार, मी सतीश देशमुख, सचिव, श्री क्षेत्र वालझिरी वारकरी संस्था. त्रेतायुगापासून अस्तित्वात असणारं, महर्षी वाल्मिकींची जन्मभूमी आणि तपोभूमी म्हणून प्रसिद्ध असणारं हे चाळीसगाव तालुक्यातलं अत्यंत प्राचीन असं तीर्थक्षेत्र आहे. मात्र सर्वच दृष्टीने हे तीर्थक्षेत्र आजपर्यंत उपेक्षित आहे.
सध्या या ठिकाणी कार्यरत असणारं आमचं विश्वस्त मंडळ या तीर्थक्षेत्राची उन्नती कशी होईल या दृष्टीने प्रयत्न करत आहे. रामायण रचयिते महर्षी वाल्मिक ऋषी यांनी या ठिकाणी तप केला असं मानलं जातं आणि त्यांचे जे आराध्य आहेत महादेव, ते म्हणजे वाल्मिकेश्वर महादेव यांचं मंदिर देखील या ठिकाणी आहे. आणि या महाशिवरात्रीच्या पर्वावर या वाल्मिकेश्वर महादेवांची मोठी यात्रा या ठिकाणी भरत असते. आज देखील
रवींद्र कनकसिंग राजपूत, उपाध्यक्ष, वालझरी वारकरी संस्था. महाशिवरात्रीच्या या मोठ्या पर्वणीवर रात्री 12 वाजेपासून भाविकांची गर्दी होती. जवळजवळ 2.5 ते 3 लाख भाविकांनी या ठिकाणी दर्शन घेतलं. दरवर्षापेक्षा यावर्षी व्यवस्था अतिशय उत्तम ठेवण्यात आली. दर्शनबारीच्या रांगा वाढवण्यात आला, मंडप टाकण्यात आला, खाली चटाया टाकण्यात आल्या आणि भाविकांना सावली उपलब्ध करून देण्यात आली. त्याचबरोबर पिण्याचे स्वच्छ पाणी आणि दरवर्षाप्रमाणे सीताबाई मांगीलाल अग्रवाल चॅरिटेबल ट्रस्टतर्फे याही वर्षी जवळजवळ 12 क्विंटल साबुदाण्याचं वाटप, महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी नारायणभाऊ अग्रवाल यांच्यातर्फे करण्यात आलं आणि जवळजवळ 1 लाखापर्यंत भाविकांनी त्या प्रसादाचा, महाप्रसादाचा लाभ घेतला. यात्रा दरवर्षी गर्दी वाढतच जात आहे आणि यावर्षी जे मुख्य महादेव मंदिर होतं त्या ठिकाणी वाल्मिक ऋषींची आरास त्या महादेवाच्या पिंडेला करण्यात आली होती. त्याच्यामुळे अतिशय छानपैकी दर्शन या ठिकाणी लोकांचं झालेलं आहे. लोक यात्रेवर
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.